रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. खरं तर आज खूप म्हणजे खूप म्हणजे खूप बिझी होते मी. सकाळी आवरायचं हे काम, परत हरतालिकेची पूजा आणि हे आणि ते, आता बराच उशीर झालेला आहे आणि आजचाच हा ब्लॉग आहे. आता तर तसं तर माझ्याकडं आज काम होतं माझ्याकडं, म्हणजे आमच्या इथं गणपती बसणार आहेत ना, त्याचं मांडवाचं म्हणजे त्यांनी कापड आणलं होतं, पंचवीस बाय कितीतरी असं बरंच मोठं कापड होतं, पण त्या लोकांनी पण मला खूप सारी मदत केली, त्यामुळं ते काम पटकन झालं. आणि या हरतालिकेची पूजा केलेली आहे. आता बोट दाखवायचं नसतं म्हणून. आणि गणपतीची पण थोडीफार तयारी झालेली आहे. इतकं काही डेकोरेशन वगैरे काय आम्ही करणार नाही आहेत, म्हणजे जेमतेम थोडंसं डेकोरेशन, म्हणजे जागा कमी असल्यामुळं थोडंसंच करणार आहे. शिवम ते सामान आणायला गेलेला आहे. आणि तर आता कालचा परवाचा जो व्हिडिओ होता त्याला खूप सारे कमेंट्स होत्या की नेमका प्रॉब्लेम काय आहे तो कळलेला नाही आहे अजूनसुद्धा. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, म्हणजे आता मी इथं राहते ना, तर इथल्या बऱ्याच लोकांनी व्हिडिओ असा पाहिला, मी पोस्ट केलेला व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी मला असं सांगितलं की म्हणजे बरेच आता वयस्करच लोक आहेत सगळी, तर मला सगळ्यांनी चांगला सल्ला दिला की तुम्ही नाराज होऊ नका, पॉझिटिव्ह राहा, आज नाही उद्या हा विषय संपेल. आणि तर विषय काय आहे ना तो मी तुम्हाला आत्ता सांगते. आणि मला एक पॉझिटिव्हिटी आत्ता म्हणजे अजून गणपती बाप्पा आला पण नाही आहे तोपर्यंत मला अशी एक पॉझिटिव्हिटी वाटते की हे सगळं सुटेल, पण सुटेल की नाही ह्याची बघूयात. तर विषय असा आहे, दोन हजार एकोणीसला आम्ही जागा घेतली. दोन हजार एकोणीस नाही म्हणता येणार, पण कोरोना होता ना त्याच्या आधी आम्ही जागा घेतली. जस्ट नऊला जागा घेतली आणि महिना दोन महिन्यातच कोरोना आला, त्यामुळं आम्ही बांधू शकलो नाही जागा, कारण आमच्याकडं त्यावेळेला थोडंसं लोन होतं जागा घेतल्याचं, त्यामुळं विषयच येत नाही की लोन असल्यावर आपण पुढं उडी मारू शकतच नाही. थोडंसं लोन होतं, म्हणजे इतकं असं नव्हतं लाखोंचं, पण एकदा ला लाख दोन लाख रुपये तीन लाख रुपये वगैरे असेल, म्हणजे इतकं काही लक्षात नाही आहे. आम्ही त्यावेळेला असा विचार केला की आता पहिलं तर हे गोल्ड वगैरे, त्यावेळी गोल्डवर लोन घेतलं होतं, मग ते फेडूयात आणि मग आपण जा घराच्या बांधकामाला सुरुवात करूयात. नेमकं मग नंतर कोरोना आला, त्यामुळे बांधकाम आमचं राहिलं. आणि कोरोनाच्या नंतर त्यात दोन तीन वर्ष गेले, दोन हजार बावीस वगैरे असेल त्याच्यामध्ये कोरोना जेमतेम गेल्याच्या नंतर मग आम्ही विचार केला की आता आपण इकडे यायचं आणि आपण इथं बांधकाम करायचं. मग आम्ही इकडे डायरेक्ट इकडे शिफ्ट झालो. आता का शिफ्ट झालो हे मी तुम्हाला पाठीमागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. आम्ही इकडे शिफ्ट झालो, शिफ्ट झाल्या झाल्याच्या नंतर मग असा विषय झाला की शिफ्ट झाल्यावर शिफ्ट झाल्यावर आम्हाला इथं आल्यावर असं कळलं. आणि खरंच आमच्या तरी फॅमिलीमध्ये म्हणजे आता माझे सगळे सा सगळेच लोक म्हणजे माहेरीच आहेत आणि कुणीच असं जागा घेऊन म्हणजे माझ्या ओळखीतल्या तर कुणीच जागा घेऊन घर बांधलेलं नाही आहे. त्यामुळं मला ह्याच्यातली काहीही आम्हाला नवरा बायकोला ह्यातली माहिती नव्हती की सगळ्यांचे म्हणजे जे कोण आहेत म्हणजे माझ्या ह्याच्यामधले पुण्यामध्ये भाड्याने राहतात किंवा त्यांच्या स्वतःचे फ्लॅट आहेत, त्यामुळं आम्हाला माहिती नव्हतं की जागा घेतल्यावर इतकं असं याच्यामध्ये इतके सारे प्रॉब्लेम्स असतात. तर हा विषय आहे कॉर्पोरेशनचा, म्हणजे कॉर्पोरेशनची परवानगी घ्यायची, महानगरपालिकेची महानगरपालिकेची परवानगी घ्यायची आणि त्याची पहिली स्टेप असती M O D. M O D म्हणजे आहे हवाई दलाची एन ओ सी मिळवायची आपल्याला. तर आम्ही हवाई दलाची एन ओ सी मिळवलेली आहे. हवाई दलाची एन ओ सी मिळवल्याच्या नंतर खूप मोठी प्रोसेस असते कॉर्पोरेशनची परवानगी घ्यायची. तर आता त्या प्रोसेसमध्ये त्या प्रोसेसबद्दल मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. आता सरकारी काम आणि बारा महिने ताप आपण असं म्हणू शकतो, पण अजून त्यातलं काहीच म्हणजे झालेलं असं मग आम्हाला काही दिसत नाही आहे. पण इथं आल्यापासून सहा महिने आम्ही वाट बघितली आणि सहा महिने आल्यावर आम्ही इथं आल्याच्या नंतर एक वर्षभर तर आम्ही अंदाज घेतला की कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, कोण काही खरं बोलत नव्हतं. पण आम्ही इथं जिथं राहायला आलो ना, हे लोक एकदम म्हणजे सगळं खरं खरं सांगतात. तिथं आल्यापासून आम्हाला कळलंय आणि आम्ही ज्यांच्याकडून जागा घेतली त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही जर लिगली सरकारची गव्हर्नमेंटची परमिशन घेऊन जर तुम्ही प्रॉपर प्लॅन पास वगैरे करून सँक्शन करून जर तुम्ही बांधताल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि जर तुम्ही इनलिगली परवानगी न घेता सँक्शन न करता जर प्लॅन बांधताल तर तुम्हाला ह्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यावेळेला मी तुमच्यापाशी उभा राहू शकत नाही, असं तर त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला. त्यामुळे आम्ही उडी मारू शकत नाही. आणि बघा, मी मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं की घा बांधलेलं घर पाडताना किती वेदना होत्यात ना, हे शब्दात सांगण्यासारख्या नाही आहेत. आणि मग त्याच्यामुळं आम्ही तरी मग तरी उडी मारत नाही आहे. आता आता सल्ला कोणाचा ऐकायचा, पण की काही लोक म्हणतात तुम्ही बिंदास बांधा, काही होत नाही, पाडले तरी एकदाच पाडतात, परत पाडत नाहीत. पण आता आमच्या मनाने तर असं ठरवलेलं आहे, मी तर म्हणजे माझं तर हे तर ऐकतच नाही माझं, म्हणजे तू लोकांना असं वाटतं तर ह्या विषयात तर ते माझं ऐकतच नाही आहेत. म्हणजे मी म्हणते की आपण उडी मारूयात, इनलिगली बांधूयात. इनलिगली आम्ही आत्ता बांधकाम करू शकतो, लिगली न लिगली न करता, पण त्याच्यानंतर त्याचे बरेच सारे तोटे आहेत. म्हणजे जर आपण इनलिगली बांधकाम केलं तर तीन पट टॅक्स आहे, अजून त्याचं इतकं काय काय आहेत ना गव्हर्नमेंटचं. आणि उद्या जर काही म्हणजे समजा नियमामध्ये काय बदल झाला किंवा काय झालं तर आपलं घर म्हणजे आपण, आणि त्यात आमची जागा रोडवर आहे त्यामुळं तुटण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे एवढ्या दिवस लांबलेला आहे. तर विषय फक्त एवढाच आहे की आम्ही गव्हर्नमेंटचं सँक्शन करण्याच्या मागं आहोत आणि त्याला खूप सारा वेळ लागतोय. आणि आम्हाला बाकीचे जे सल्ला देतात ना तर ते इनलिगली बांधण्याचा सल्ला देत आहेत. आणि इनलिगली बांधलं की कॉर्पोरेशन शंभर टक्के पाडणार, पाचशे टक्के पाडणार. आता कुणाला पैसे देणं, कुणाला कुणाचे प कुणाला पैसे देणं वगैरे मॅनेज करणं, ह्या सगळ्या गोष्टी येतात कानावर की मॅनेज करायला पाहिजे, पण मॅनेज होणंही इतकं शक्य नाही आहे. तर म्हणून असं वाटतं मला की आम्ही जागा नसती घेतली तर बरं झालं असतं आणि आम्ही फ्लॅट घेतला असता तर बरं झालं असतं असं मला तरी वाटते. पण आता गणपती बाप्पाच्या काय जे मनात आहे ना त्या गोष्टी होतील आणि त्यामुळे मी आता इथून पुढं पॉझिटिव्ह राहायचं ठरवलेलं आहे आणि अजिबात विचार करायचा नाही आहे या गोष्टींचा.
बघूयात, देवाच्या काय मनात आहे ना, तो जे ठरवेल ते होईल. पण मग समजा आमच्या नशिबात फ्लॅट असेल तर फ्लॅटमध्ये जाऊ. आणि हे जर असेल म्हणजे व्हायचं असेल देवाच्या मनाने, आम्ही तर योग्यच मार्गाने करत आहोत, व्हायचं असेल तर होईल. आणि आपण हे होईल असंच होईल असं असं तर मी कायम म्हणायचे, हे होणार असंच होणार शिक्का असं मी कायम म्हणायचे. पण सरकारचं काम आहे त्याच्यामुळं याच्याबद्दल मी आत्ता तरी काही बोलू शकत नाही. त्यामुळं जर म जर ह्यात जर काही पॉझिटिव्हिटी आली तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्कीच कळवेन. बाकी बाकी जागेचा कुठला लफडा नाही आहे, काही नाही आहे. म्हणजे आम्ही ज्यांच्याकडून जागा घेतली प्रॉपर आमच्या नावावर ह्याचा उतारा वगैरे सगळं सगळं आहे. असे सातबारा उतारा काय खरेदी ते सगळं सगळे त्याचे कागदपत्र वगैरे आमच्याकडं आहेत. त्याचा काहीही विषय नाही आहे. विषय फक्त एवढाच आहे की कॉर्पोरेशन नियमांनी बांधाव बांधायला सांग सांगत आहे. आता खूप सारे लोक आहेत ज्यांनी महानगरपालिके म्हणजे आधी जर नगरपालिकेत जागा नसेल तुमची, ग्रामपंचायतमध्ये जर जागा असेल तुमची आणि मग जर तुम्ही नंतर कन्वर्ट के नंतर तुमची ग्रामपंचायतमधून महानगरपालिकेत जर गेले असेल तर त्यांना काही इश्यू येत नाही आहे. पण ऑलरेडी आमच्या असतानाच महानगरपालिकेतच जागा आहे, रोड आहेत, लाईट आहे, खूप छान एरिया आहे. त्यामुळं आम्हाला असं वि विशेष असं काही करायची गरज नाही आहे. फक्त पाणी आहे आम्हाला, म्हणजे दुसरीकडे पाणी कधी येतं आहे मला सांगता येणार नाही, कुठलं नाव घेऊ शकत नाही, पण आम्हाला चोवीस तास पाणी आहे. म्हणजे मी चोवीस तास असं नाही म्हणू शकत, पण सकाळी चार वाजता येतं पाणी, तर चारला आल्याच्यानंतर चार वाजताच बंद होतं, म्हणजे बारा तास पाणी असतं. आणि कधी कधी रात्री पण पाणी येतं. पाणी भरपूर आहे इकडे, सगळ्या सुखसोयी आहेत, एरिया खूप छान आहेत, झाडं आहेत आणि खूप म्हणजे छान असा सुंदर स्वच्छ एरिया आहे. त्यामुळे एरिया सोडायची तर इच्छा नाही आहे, पण हा असा प्रॉब्लेम आहे. तर शिवा तर हा एवढाच असा विषय आहे, बाकीचं काही नाही आहे. विषय कळला नाही आहे. ज्यांनी अशी मला कमेंट केली होती, भरपूर साऱ्या कमेंट होते की काय विषय आहे तो कळला नाही, काय विषय तो कळला नाही. तर एवढंच आहे की आम्हाला कॉर्पोरेशनची रीतसर अजून परवानगी झाली मिळालेली नाही आहे. फक्त हवाई दलाची एन ओ सी आमच्याकडं आहे, बाकी आम्हाला गव्हर्नमेंटची कॉर्पोरेशनची रीतसर अशी परमिशन आम्हाला मिळालेली नाही आहे. आणि माझे मिस्टर रूलच्या प्रमाणे चालणारा माणूस आहे, त्यामुळं ते ह्या याच्या विरोधात जा जातील की नाहीच जाणार असं मी तरी म्हणते. त्यामुळं आमचं काम थांबलेलं आहे. तर तुमच्या प्रश्नांचं तुम्हाला उत्तर मिळालं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही योग्य मार्गावर आहोत की नाही. आणि व्हिडिओला प्रेम द्या, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.